हे varsova sea food festival मी दरवर्षी इथे गाणी गाऊन धमाल करण्यासाठी येतोय.
किती पण मच्छी महाग असली तरी पण हे फेस्टिवल होते.
आणि या फेस्टिवल म्हणजे कोळी जेवण, कोळी खाद्य, कोळी सर्व. त्याचबरोबर एक मेजवानी म्हणजे कोळी डान्स.
तर मी Dinesh Patil पुन्हा एकदा तुमचा नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, तुमच्या मनापासून धन्यवाद. तुम्ही नवी मुंबई मानाच्या पालखीला भरघोस असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आणि आई माऊलीची कृपा आणि तुमचा प्रेम, त्याच्यामुळं आपले 1000 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि लवकरच चॅनल मॉनिटाईज होणार आहे. असा तुमचा प्रेम राहू दे. आणि आज आपण आहोत वर्सोवा येथे. Varsova Koli sea food festival आयोजन आहे आणि 3 दिवसाचं आयोजन असणार आहे. तर आपण ते कव्हर करण्यासाठी आलेलो आहे. तर आपण आता अशीच कंटिन्यू राहा आणि आपण आता एन्जॉय करणार varsova Koli sea food festival 2025. तर मित्रांनो, आता ऑर्केस्ट्रा चालू होणार आहे. तर ऑर्केस्ट्रा चालू होण्याच्या अगोदर मी तुम्हाला जेवढे स्टॉल आहेत ना त्याचा एक नजारा देतोय. स्टॉल नंबर 1 आहे जय खंडोबा सी फूड. आता इथून आपण चालू करतोय. तर आता इथून जेवढे त्यांचे व्हरायटीज असतील ना ते आपण बघूया आता. अरे नुपूर, कधी आलीस? ही आमची सानपाटची बाय नुपूर, ती आता ऑलरेडी माझ्या अगोदरच आलंय. तर आपण आहोत खंडोबा सी फूड स्टॉल नंबर 1. तर मावशी आहेत आपल्यासोबत. तर मावशी, ही जी आता फूड फेस्टिवल होतं वर्षामध्ये, तो किती वर्षापासून चालू आहे?
20 वर्षापासून.
20 वर्षापासून ना?
ही जानेवारी महिन्यामध्येच होते.
जानेवारी
हा, जानेवारी महिन्यामध्ये होते.
हा.
हा, किती पण मच्छी महाग असली तरी पण हे फेस्टिवल होते. असं कोळ्यांचं.
नाही, खूपच चांगलं. ऍक्च्युली कसं होतं, वन नंबर आम्ही ऐकून होतो आणि आज तो आम्ही अनुभवाला आलोय इथे.
वन नंबरचं फेस्टिवल आहे.
तर खूप छान वाटतंय तुमची ही तयारी बघून आम्हाला. आणि जेव्हा फेस्टिवल चालू होतं त्याच्या अगोदर तुम्ही किती तयारी करता त्याची?
म्हणजे आम्ही 8 दिवस पुढेच तयारी चालू असते.
कारण आमचं जोपर्यंत ड्रॉ उडत नाही तोपर्यंत आम्ही तयारी करत नाही. जेव्हा ड्रॉ उडते आमच्या स्टॉलचा तेव्हा मग तयारीला लागतो आणि फ्रेश मच्छी घेऊन येतो आम्ही.
ओके, नक्कीच.
हो, आणि हे नक्की हे सगळ्या स्टॉलवर फ्रेश मच्छी.
फ्रेश मच्छी. धन्यवाद मावशी, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल. चला, thank you.
Thank you.
माझे मित्र आहे आई एकविरा रिदम बीटचे महेंद्र ठाकूर आणि त्यांचे सहकार्य आज परफॉर्म करणार आहेत, ते आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहोत. तर मित्रांनो, आता बघू शकता एकविरा रिदम बीट्स. महेंद्र, हा कितवा वर्ष आहे तुमचा?
आता माझा सातवा वर्ष आहे.
म्हणजे आपल्या ग्रुपचा टोटल?
हा, लागोपाठ आम्ही 7-8 वर्ष झाली इकडे येतो.
7-8 वर्ष दरवर्षी येतात. तर अशीच त्यांची सेवा घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मित्रांनो, आमचे राकेश दादा आहेत, ज्यांनी माझा चॅनल ना लय ग्रोथ आणायला मदत केली.
पहिला विचारले मी, पहिला विचारले, तू पहिला मला.
ठीक आहे. आपण जेव्हा नुपूरच्या यूट्यूब चॅनलसाठी आम्ही सुरुवात करत होतो तेव्हापासून फर्स्ट अँकर कदाचित त्या चॅनलला मी लाभलो असेल. नुपूर, तुझेही सबस्क्रायबर खूप वाढलेले आहेत, तुला खूप खूप शुभेच्छा. आणि दिनेश, माझ्यापेक्षा तुला आई एकविरेचा आशीर्वाद जास्त लाभलेला आहे, कारण मी स्वार्थी केलेली सेवा म्हणजे माझ्या निवेदनातून किंवा मी दिलेल्या स्पीचबद्दल सबस्क्रायबर वाढलेले नाही आहेत. तू जी देवीला केलेली सेवा आहे तीच लाभलेली आहे. आई माऊलीचा
आहे आमचा ग्रुप खूप मनमिलाऊ आहे आणि बोलता निस्वार्थ आहे, खूप चांगली सेवा देतात प्रत्येकजण. तर तोच आम्ही अनुभवतोय. तर आता ऑर्केस्ट्राला सुरुवात होते, तर आता आपण ऑर्केस्ट्रावर फोकस करूया आणि कंटिन्यू राहा व्हिडिओवर. आणि तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर कंटिन्यू करूया आपण व्हिडिओला.
सर्व खवय्या रसिक श्रोत्यांना विनंती करतोय, आपण लवकरात लवकर या कार्यक्रमामध्ये येऊन या कार्यक्रमाचा आनंद लुटायचा आहे.
हाकला धावली, हाकला धावली, हाकला धावली.
पाहुणे कलाकार आहेत, त्यांचा सत्कार चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही आता आपल्या समोर बघू शकता राजेश दादा खर्डे आहेत आणि हे आयोजक आहेत आजच्या कार्यक्रमाचे. तर दादा, कसं वाटतंय तुम्हाला आज काय?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलला मनापासून धन्यवाद देतो की आपण या जगातील एकमेव कोळी सी फूड फेस्टिवलला भेट दिली म्हणून मी आपले खूप खूप धन्यवाद. आणि या फेस्टिवल म्हणजे कोळी जेवण, कोळी खाद्य, कोळी सर्व. त्याचबरोबर एक मेजवानी म्हणजे कोळी डान्स आणि कोळी म्हणजे मेल बघा, फूड कोळी, डान्स कोळी, कल्चर कोळी, म्हणजे ऑल ओव्हर दिस सर्व कोळी कोळी तुम्हाला इकडे दिसेल. म्हणजे ती एकच ठिकाण बोलतात ना, कलेचं माहेरघर किंवा फेस्टिवलचं माहेरघर एकच, वेसावा कोली sea food festival. धन्यवाद आपल्या चॅनलचे पुन्हा एकदा.
हे वेसावा sea food festival मी दरवर्षी इथे गाणी गाऊन धमाल करण्यासाठी येतोय. वेसावकरांचं प्रेम आम्हाला इथं खेचून आणतंय आणि वेसावकर आणि कोळी जमात एक वेगळी संस्कृती परंपरा जपणारी ही माणुसकी संपन्न माणसं आहेत. इथे शो करताना असं वाटतंय की आपण आपल्याच घरात आपण गाणी गातोय आणि धमाल करतोय. आई तुझ्या पायऱ्या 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 चढीन, आई तुझ्या पायऱ्या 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 चढीन.
तुम्ही आता बघितला, हा होता Versova Sea Festival 2025. मजा आली आणि 1:30 वाजलेला आहे. ऑर्केस्ट्रा 7 वाजल्यापासून चालू झाला, तो आतापर्यंत चालूच होता. आणि तुम्ही बघू शकता क्राऊड इथे आहे की आता ऑर्केस्ट्रा संपला तरी गर्दी काय कमी होण्याचं नाव घेत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बाय.